अशी कशी ग बुद्धी आली, काय करून पोरी तू गेली. अशी कशी ग बुद्धी आली, काय करून पोरी तू गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. अशी कशी ग बुद्धी आली, काय करून पोरी तू गेली. अशी कशी ग बुद्धी आली, काय करून पोरी तू गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. किती बापाला होता अभिमान, खाली घालाया लावली तू मान. किती बापाला होता अभिमान, खाली घालाया लावली तू मान. माती अब्रूची करून गेली का आई बापाला मारून गेली. माती अब्रूची करून गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. तुझा आठव बालपण नाही लागून दिलं गौन. तुझा आठव बालपण नाही लागून दिलं गौन. फेड अशी तू करून गेली का आई बापाला मारून गेली. फेड अशी तू करून गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. तुला शिकाया काय काय केलं, डोरलं आईने मोडाया दिलं. तुला शिकाया काय काय केलं, डोरलं आईने मोडाया दिलं. पाणी साऱ्यावर फिरून गेली का आई बापाला मारून गेली. पाणी साऱ्यावर फिरून गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. दोन दिवसाच्या प्रेमापायी केले परके बापन आई. दोन दिवसाच्या प्रेमापायी केले परके बापन आई. झोळी दुःखाची भरून गेली का आई बापाला मारून गेली. झोळी दुःखाची भरून गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली. म्हणे शंकरपुरी दे ध्यान, आई बापाची ठेव गजान.
म्हणे शंकर पोरी दे ध्यान, आई बापाची ठेव गजान. धन लोकाच करून गेली का आई बापाला मारून गेली? धन लोकाच करून गेली का आई बापाला मारून गेली? सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली? सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली? अशी कशी ग बुद्धी आली, अशी कशी ग बुद्धी आली? काय करून पोरी तू गेली? सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली? सांग पळून पोरी तू गेली का आई बापाला मारून गेली?